नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
काँग्रेस नेते अयोध्येत गेल्यास भावना दुखावतील, मुस्लिम संघटनेने दिले उत्तर. सातारा येथे अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई, 25 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. कोरेगाव भीमा विजयस्तंभ आकर्षक फुलांनी सजला, अनुयायीच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त. वर्ल्ड कपमध्ये झालेल्या पराभवानंतर KL राहुलने निवृत्तीबाबत केलेल्या वक्तव्याने चाहते हादरले. सोलापुरातील भव्य सामूहिक विवाह पाहून चंद्रकांत पाटील झाले अचंबित. म्हणाले, सुभाष देशमुख विवाह सोहळ्यामध्ये 52 जोडपी विवाहबद्ध झाली तर स्वागताला आमदार, आशीर्वादाला खासदाराची उपस्थिती लाभेल. सोलापूर बाजार समितीच्या कांद्याच्या दरात मोठी घसरण, प्रति क्विंटल 1300 रुपये दर घसरला. तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी 2000 कोटीच्या निधीची घोषणा, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचा मोठा निर्णय. राम मंदिरच्या नावाने भक्ताची ऑनलाईन फसवणूक, QR code share करून पैसे उकळल्याचा व्हीपचा आरोप. सांगोला येथे 19 जानेवारीपासून राज्यस्तरीय गणेश रत्न कृषी उत्पन्न कृषी महोत्सव आयोजन, खासदार शरद पवार व आमदार भाई जयंत पाटील राहणार उपस्थित. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 7 जानेवारी रोजी सांगोला येथे भव्य रोजगार मेळावा.